अशातलं काय कारण नाही. जनतेचे कामं व्हावे याच्यासाठी हमरी तुमरी करणं हा शिवसैनिकाचा स्वभाव आहे, तो नॅचरल आहे, नैसर्गिक आहे. त्यामुळे मला असं वाटत नाही हमरी तुमरी काय माझी आणि त्यांची दुश्मनी थोडी आहे. जनतेच्या विकास कामात जर भेदभाव झाला तर त्याच्याविषयी आवाज तर उठवणार.
यावेळेला समाधान केलेलं दिसतंय.
नाही, पण पोलिसांचा
हा?
यावेळेला तुम्ही समाधानकारक मूडमध्ये दिसताय आजच्या डीपीडीसी.
समाधानकारक मूड कधी खराब होईल सांगता येत नाही त्याच्या. बैठकीत कधी मूड खराब होईल.
एवढा पोलीस बंदोबस्त आहे तुमच्या मुळात,
हे बंदोबस्त हा
एवढा बंदोबस्त लावला तर काय
तुमचा
बंदोबस्त का?
करायचं सामान्य माणसाला?
धाक
ये डर भी बड़ा अच्छा है ना, ये डर भी दया, ये डर अच्छा है ना, त्याला काय प्रॉब्लेम आहे?
हा डर तुमचाच आहे का?
बघा कोणाचा, दुसरं कोणाला घाबरणार.
बापरे, म्हणजे तुमच्या भीतीपोटी ही सगळी यंत्रणा सज्ज.
भीती नाही आहे, यंत्रणा पण आपलीच आहे, असं काही नाही. ते पण बिचारे काय करणार आहे, पोलीस कलेक्टरने बोलवले असतील असतील त्याला काय, पोलीस पण आपलेच आहे, काय प्रश्न नाही.
आज चष्मा लई स्टाईल काय?
कारण ज्या एक लिस्टच जिल्हाधिकाऱ्याने तयार केली, त्या लिस्टनुसार एकाही व्यक्तीला जाऊ दिलं जातं.
नाही, चांगलं आहे ना, कोणी येऊन होतं तिथं मोकळी चर्चाच होत नाही, कोणी माणूस येतो, कोणी उभा राहतो डीपीसी मध्ये. खरं तर जो निमंत्रित आहे, जो याचा अपेक्षित आहे त्यांनीच असलं पाहिजे. अधिकारी क्लास 1 याच्याऐवजी क्लास 3 अधिकारी कधी कधी उत्तर देतात, हे चुकीचं आहे. त्यामुळे चांगलं केलं कलेक्टरांनी, काय चूक केलं?
आज अलग अंदाजमध्ये आले तुम्ही, सोनेरी चष्मा.
सामान्य माणसालाही वेठीस धरले.
अरे आता मी नेहमीच राहतो असं, तुम्ही बघत नाही.
लग्नाचा मूड संपला.
लग्नाचा मूड संपला, आता दुसऱ्या नवीन कामाला सुरुवात.
Okay okay.
<laughs>